नमस्कार, महामीडिया वॉच न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील कात्रज येथील भारती विद्यापीठ या नामांकित विद्यापीठाच्या कॅम्पसमधील अंतर्गत बांधकामासाठी गौण खनिज उत्खनन करण्यासाठी कोणताही परवाना काढला नाही, हे महामीडिया वॉच न्यूजने काही दिवसांपूर्वी उघडकीस आणले. मात्र हवेली तहसीलदार यांनी अजूनही या विद्यापीठावर कोणतीही कारवाई केली नाही. भारती विद्यापीठाच्या कॅम्पसमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मेडिकल कॉलेजचे बांधकाम सुरू असून त्यासाठी सुमारे एकरभर जागेत हे अवैध उत्खनन करण्यात आले आहे. कात्रज तलाठी हद्दीमध्ये गट नंबर 76/79 80/81 1 मध्ये दगडमाती उत्खनन करण्यात आले असून कात्रज मंडलाधिकारी साधना चव्हाण यांच्याकडे रीतसर तक्रार केल्यानंतर त्यांनी समक्ष भेट देऊन पंचनामा केला. सदर अवैध विनापरवाना उत्खनन भारती विद्यापीठ यांनी केल्याचे मंडलाधिकारी यांनी केलेल्या पंचनाम्यात स्पष्टपणे नमूद केले. मुळातच हवेली तहसीलदार किरण सुरवसे यांनी 26 ऑगस्ट 2024 रोजी भारती विद्यापीठतर्फे बांधकाम करणारे बालाजी कन्स्ट्रक्शनचे नितीन मारुती दगडे यांना सुमारे 21 एकर जागेत उत्खननासाठी केवळ 500 ब्रास इतकीच परवानगी दिली होती. मात्र दगडे यांनी अर्ध्या एकरात 1800 ब्रास उत्खनन केले. भारती विद्यापीठ सारख्या नामांकित विद्यापीठाच्या आवारात अवैध उत्खनन होत असल्याने विद्यापीठाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जर अर्ध्या एकरातच 1800 ब्रास अवैध उत्खनन होत असेल तर एकूण 21 एकरमध्ये बांधकाम करताना शेकडो ब्रास उत्खनन होणार हे उघड आहे. त्याची कोट्यवधी रुपयांची रॉयल्टी राज्य शासनाला भरावी लागू नये म्हणून विनापरवाना उत्खनन केले जाते.